नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज सहा मे दोन हजार पंचवीस रोजचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील तूर बाजारभाव लाईव्ह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कारंजा या ठिकाणी अवकालेली चौदाशे पंच्याहत्तर क्विंटल, जास्तीत दर सात हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती मोर्शी या ठिकाणी अवकालेली नऊशे एक क्विंटल, जास्तीचा दर आहे सात हजार आठ पंच्याऐंशी रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार सातशे ब्याण्णव रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी अवकालेली तेराशे क्विंटल, जास्तीत दर सात हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती अमरावती या ठिकाणी अवकालेली तीन हजार सहाशे त्र्याण्णव रुपये क्विंटल, सर्व त्र्याण्णव क्विंटल अवकालेली, जास्तीत दर सात हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार पन्नास रुपये क्विंटल जात आहे लाल तूर.